नमस्कार. आज आपल्या सोबत आहे डोंबिवलीमध्ये राहणारी आणि मुरबाड तालुक्यातल्या दहिली पारतळे गावची लेक, जी रील स्टार या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून येत्या चौदा तारखेपासून आपल्याला पडद्यावर, थिएटरमध्ये आणि टॉकीजमध्ये पाहायला मिळणार आहे. आपल्या सोबत आहे रील स्टार या मराठी चित्रपटामध्ये बाल कलाकाराची भूमिका जिने केलेली आहे ती तनिष्का महेंद्र म्हाडसे. प्रथमतः तुझं मनापासून अभिनंदन. चौदा तारखेला तुझा चित्रपट येतो आहे, सगळा महाराष्ट्र तुझा चित्रपट बघणार आहे. पहिलाच मराठी चित्रपट आहे आणि त्यामुळे फार मोठी जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे. काय आव्हान करशील प्रेक्षक वर्गाला आणि महाराष्ट्राला?
नमस्कार, मी तनिष्का महेंद्र म्हाडसे. रील स्टार हा माझा पहिलाच मराठी सिनेमा आहे. ह्याचे डिरेक्टर्स आहेत सिमी जोसेफ सर आणि रॉबिन वर्गीस सर. तसेच या सिनेमाचे प्रोड्युसर आहेत जॉस अब्राम सर. मी या मूवीमध्ये भूषणदादा मुंजवे आणि उर्मिलाताई जगताप यांच्या मुलीचा रोल सोनल हा केला आहे. तसेच मी याआधी सिरियल्स, ॲड्स आणि फॅशन शो, सॉन्ग ह्याच्यात काम केलेलं आहे. हे सगळं पॉसिबल झालं माझ्या ओंकार इंग्लिश मीडियम स्कूलमुळे. आमचे respected principal ma'am Vijaya ma'am आणि चेअरमॅन दर्शना सामंत मॅम आणि सगळे टीचर्स, सुपरवायझर्स ह्या सगळ्यांचा कायम माझ्यासोबत सपोर्ट होता, म्हणून मी आज इथवर आहे. तर येत्या चौदा तारखेला रील स्टार हा माझा सिनेमा येत आहे, तरी आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबासोबत हा सिनेमा जवळच्या चित्रपटगृहात बघावा. धन्यवाद.
जाहिरात क्षेत्रामध्ये, चित्रपटामध्ये, मालिकांमध्ये तू अगदी लहान वयापासून सुरुवात केलेली आहे.
हो,
तर हा जो क्षण आहे तुझ्यासाठी तो कितव्या वयापासून आला, केव्हा तुझी सुरुवात झाली?
अ, मी पाचवीला असल्यापासून सिरियल्समध्ये वगैरे काम करत आहे. अ, पहिल्यांदा मी दोन फॅशन शोज केले.
हां.
त्यानंतर मराठी सिरियल्स जसं की पुण्या राजाची गतुराणी, लग्नाची बेडी आणि हिंदी सिरियल इमली ह्याच्यात मी काम केलं होतं.
हम्म.
तसेच digital ad, T T academy आणि प्रोटीन एक्स आणि त्यानंतर माझा एक अल्बम सॉन्ग आहे मराठी तू येता गणराया आणि आता रील स्टार ही फिल्म माझी रिलीज होत आहे.
कलाकार जेव्हा पडद्यावर येतो तेव्हा त्याला शाळा घडवते, म्हणजे अगोदर शाळेतल्या कार्यक्रमात भाग घेतो कलाकार. तर तू काय असे कार्यक्रमाच्यात भाग घ्यायची का शाळेतल्या छोट्या मोठ्या, तर त्यामधून तुला काय शिकायला मिळालं?
हां, अ, म्हणजे कॉम्पिटिशन्स असायचे आमच्या स्कूलमध्ये, जसं की स्पीचवर कॉम्पिटिशन किंवा ड्रॉइंग कॉम्पिटिशन, ह्याच्यात मी पार्टिसिपेट करत होते.
हां. आणि इतर काही कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये, समजा डान्समध्ये किंवा अभिनयामध्ये?
हां, कथ्थक अ, कथ्थक डान्स वगैरे मग मी करते. अ,
हां. आता तुझ्या चेहऱ्यावरचा जो हावभाव आहे तो लोक बघणार आहे, म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरचा हावभाव आणि अभिनय कसा आहे. तर अभिनयाची सुरुवात कशी झाली तुझी? शाळेमध्येच झाली का? नाटकात वगैरे काम केलेलं आहे का काही?
अ, नाही.
सुरुवात कशी झाली मग डायरेक्ट सिरियलमध्ये?
हो.
सिरियल.
याच्यासाठी तुला कोणाचा सपोर्ट मिळाला का, म्हणजे शाळेतून, आईवडिलांच्या माध्यमातून?
हो, म्हणजे आईवडिलांचा सपोर्ट तर होताच आणि स्कूल्समध्ये पण सपोर्ट, म्हणजे नोट्स वगैरे लागले तरी मला फोनवरती पाठवे पाठवायचे टीचर्स, फ्रेंड्स सगळेच.
हां हां आता सुद्धा तसंच चालू आहे, धावपळ चालू आहे.
हो.
आता समजा हा मराठी चित्रपट येतोय तर पुढे हिंदी पडद्यावर येण्याची काही संधी आहे का?
हं. हो, माझा अ, हिंदी मूवी येत आहे अ, लवकरच.
कोणता?
अ, नाव अजून डिक्लेअर नाही केलेलं आहे, बट
म्हणजे मराठी चित्रपट आता तुझा येणारच चौदा तारखेला, पण हिंदी पडद्यावर सुद्धा तुला येण्याची संधी आहे.
हो. हो.
तर मालिकेमध्ये सुद्धा तुला संधी मिळाली, नंतर तुझा हा प्रवास पुढे सुरू झाला.
हो.
बरं, आता हा चौदा तारखेला चित्रपट, मराठी चित्रपट सगळे बघणार आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हं. हां.
बघा, या होत्या आपल्यासोबत तनिष्का महेंद्र म्हाडसे, यांचा पहिला मराठी चित्रपट येतो आहे येणाऱ्या चौदा नोव्हेंबरला. त्यामुळे तनिष्का म्हाडसे यांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे आणि त्यानुसार मी सुद्धा आपल्याला सगळ्यांना विनंती करतो का चौदा तारखेला जरूर आपण थिएटरमध्ये, टॉकीजमध्ये जाऊन मुरबाडच्या लेकीचा, डोंबिवलीमध्ये राहणाऱ्या लेकीचा रील स्टार हा चित्रपट या ठिकाणी पाहावा अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. अनुभव, जे अनुभव येणाऱ्या नवीन कलाकारांना सुद्धा, नवोदित जे बालकलाकार आहेत त्यांना फायदेशीर ठरणार आहेत आणि त्यामधून अनेक कलाकार भविष्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.